रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
सैनिक टाकळीत श्री रेणुका देवीचा लग्न सोहळा उत्साहात. सैनिक टाकळी येथे रेणुका देवीचा लग्न सोहळा अर्थात भंडारा आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. सकाळपासून अनेक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सकाळी नऊ वाजता देवीला अभिषेक घालण्यात आला. हळदीचा कार्यक्रम झाला. सायंकाळी पाच वाजता गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी अशा स्वरात अक्षतारोपण करण्यात आले. साडेबारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ सुमारे तीन हजारहून अधिक लोकांनी घेतला.
मार्गशीर्ष महिन्यात वैभव प्राप्त झालेल्या रेणुका मातेचा चैत्र पौर्णिमेला पुन्हा एकदा विवाह सोहळा करून सौभाग्य अलंकार अर्पण केले जातात अशी आख्यायिका आहे. त्यानुसार सैनिक टाकळीतील रेणुका मातेचा आज जमदग्नी ऋषीबरोबर विवाह सोहळा झाला. या सोहळ्याला शेकडो भाविकांनी उपस्थिती लावली होती. सहस्त्र अर्जुन राजाने ऋषींची हत्या केल्यानंतर परशुरामांना अमृत आणून तिसऱ्या दिवशी आपल्या वडिलांना अर्थात महर्षींच्या मदतीने जिवंत केलं. तोपर्यंत तीन दिवसांचा कालावधी उलटला होता. त्यावेळी समस्त ऋषींनी विचार करून रेणुकाला पुन्हा तिचा सौभाग्य अर्पण करण्यासाठी विवाह सोहळा करण्याचं ठरवलं. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा रेणुका आणि जमदग्नी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला अशी आख्यायिका आहे. सत्ययुगातील चार दिवसांचा कालावधी कलियुगात चार महिन्यांचा झाला म्हणून वैधव्य प्राप्त झालेल्या रेणुकेचा चैत्र पौर्णिमेला पुन्हा एकदा विवाह करून सौभाग्य अलंकार दिले जातात. ही प्रथा सैनिक टाकळीतील रेणुका मंदिरात गेली अनेक वर्ष सुरू आहे. आज मंगळवारी आरती आणि विविध कार्यक्रम पार पडले. सायंकाळी मंगलाष्टका म्हणून देवीचा विवाह सोहळा संपन्न झाला. रेणुका पंच कमिटीकडून भक्तांची चोख व्यवस्था करण्यात आली होती. या सोहळ्याला शेकडो भाविकांनी उपस्थिती लावली होती. महानकार्य न्यूजसाठी एजाज खान पठाण, सैनिक टाकळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.